पारनेर तालुक्यातील निघोज येथील मळगंगा देवी मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आलं आहे. कोरोनामुळे 8 महिन्यांपासून मंदिरे बंद होती. बंद असलेली मंदिरे व उद्याने आता खुली करण्यात आल्याने भाविक व पर्यटक आता गर्दी करू लागले आहेत. त्यामुळे मळगंगा देवी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे मळगंगा ट्रस्टच्या वतीने स्क्रीनिंग व हातावर सॅनिटायझर फवारणी केली जात आहे. मळगंगा देवी मंदिर व कुंड पर्यटन क्षेत्र खुले करण्यात आल्याने परिसरात भाविकांची व पर्यटकांची लगबग पाहायला मिळत आहे. मळगंगा देवी दर्शन व कुंड पर्यटनासाठी आलेल्या भाविकांनी न्यूज महाराष्ट्र दर्शनला आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
मी ॲडव्होकेट बाळासाहेब पवार, सुपा तालुका पारनेर येथून मळगंगा मातेच्या दर्शनासाठी आलेलो आहे. लॉकडाऊन झाल्यानंतर जवळजवळ आता 8-9 महिने झाले. 8-9 महिन्याच्या काळामध्ये कुठेही बाहेर गेलेलो नव्हतो, परंतु परवा मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केल्याप्रमाणे मंदिरं कालच्या पाडव्याच्या मुहूर्तावर खुली करण्यात आली आणि म्हणून मग आज या ठिकाणी मी दर्शनासाठी आमच्या कुटुंबासमेत आलेलो आहे.
हे माझ्या मामाचं गाव आहे. ते मळाबाईच्या मंदिराच्या वरती खूप भावना आहे आमच्या. त्यासाठी दर्शनासाठी 8 महिन्यानंतर कोरोनाच्या याच्यामुळे कुठेही जाता आलं नाही, पण या मंदिरा मळाबाईवर खूप भावना आहे आमच्या, त्याच्यामुळे दर्शनासाठी आज आम्ही ओतूर येथून निघोज या गावी आलो आहे. आणि त्यामुळे खूप समाधान वाटतंय की आमचं देवीचं दर्शन झालं कुंड मावलाई येथे.
8 महिन्यांपासून मळगंगा देवीचे मंदिर बंद होते, परंतु मळगंगा देवीची पूजा नित्य नियमाने देवीचे पुजारी करत असत. या निमित्ताने देवीचे पुजारी सुनील गायके यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार, मी श्री मळगंगा देवस्थान निघोज येथील पुजारी सुनील गायखे. 19 मार्च 2020 रोजी जो आपल्या महाराष्ट्रावरती किंवा देशावरती जो लॉकडाऊनचं मोठं भयंकर संकट आलं होतं, त्या संकटापासून ते आजपर्यंत, म्हणजे ते संकट आल्यापासून आजपर्यंत देवीचं मंदिर हे पूर्णतः बंद होतं. भाविकांना मंदिरामध्ये येण्याची पूर्ण मनाई केलेली होती. तसेच मंदिराची जी नित्य पूजा अर्चा होती ती पहाटे 4 वाजल्यापासून तर 6 वाजेपर्यंत चालायची आणि त्यावेळेस भाविकांना दर्शन घेण्याची मुभा होती. पण हे जे लॉकडाऊन सुरू झाल्यापासून देवीचा पूर्ण परिसर हा संपूर्ण लॉकडाऊन केला होता, पूर्ण सील केला होता. त्यामुळे भाविकांची मोठी गैरसोय होत होती.
मळगंगा ट्रस्टचे सचिव शांताराम कळसकर यांनी येणाऱ्या भाविकांना मास्कचा वापर व सोशल डिस्टन्सिंग पाळावे असे आवाहन केले आहे.
महाराष्ट्र शासनाने जनभावनेचा आदर करून कालच सर्व मंदिरं दर्शनासाठी खुली केलेली आहेत. खऱ्या अर्थानं गेल्या अनेक दिवसाची मागणी होती की मंदिरं खुली करावीत, परंतु त्यामध्ये विलंब झालेला होता. परंतु आता मंदिरं खुली केल्यामुळे भाविकांना अत्यंत आनंद झालेला आहे आणि दररोज मंदिरामध्ये त्यांची गर्दी होत आहे. परंतु शासनाच्या आदेशानुसार सॅनिटायझरचा वापर करणे, सोशल डिस्टन्सिंग पाळणे, त्याचप्रमाणे रांगेत दर्शन घेणे इत्यादी सर्व नियमावली आम्ही ट्रस्टच्या मार्फत तयार केलेली आहे आणि बाहेर भाविकासाठी ती उपलब्ध केलेली आहे. त्याचप्रमाणे ट्रस्टचे कर्मचारी रांगेने प्रत्येकाला दर्शन कसं भेटेल याची काळजी घेत आहेत आणि कुठल्याही प्रकारे कोरोना महामारीचा प्रसार होणार नाही याची अतिशय दक्षता घेण्यात येत आहे. निश्चितपणे या शासनाच्या आदेशामुळं सर्व भाविकांना अत्यंत आनंद झालेला आहे आणि लोकांनी देखील त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे मी शासनाचे आभार मानतो ट्रस्टच्या वतीने आणि अतिशय या आनंदी परिस्थितीमध्ये मी सर्वांचे या